भाऊ, नाना पटोले म्हणतात की बा त्यांच्या गाडीचा ऍक्सिडेंट झाला, भाजपवाल्यांनी त्याला घातपात करण्याचा प्रयत्न केला.
मला असं वाटत नाही की नानाभाऊ असं काही म्हणतील. मी स्वतः नानाभाऊंची विचारपूस त्या ठिकाणी केली, मी त्यांना फोन केला, कारण ठीक आहे आम्ही वेगवेगळ्या पक्षात असू, पण शेवटी आम्ही काही एकमेकाचे शत्रू नाही आहोत. वैचारिक अशा प्रकारचा आमच्यामध्ये निश्चितपणे त्या ठिकाणी एक सामना हा सातत्याने चालू असतो. ते मित्रच आहेत आमचे, त्यामुळे जसं मला समजलं मी त्यांना फोन केला. निश्चित तो अपघात त्या ठिकाणी झालेला आहे आणि त्यांनी मला सांगितलं की मी बचावलो, पण अपघात मात्र मोठा आहे आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्राच्या राजकारणात तरी अशा प्रकारची परिस्थिती न उद्भवली आहे न उद्भवणार आहे. मी त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
दुसऱ्या टप्प्यातील ज्या मोदी साहेबांच्या ज्या सभा होणार आहे त्या वर्ध्यामध्ये देखील होणार आहे का, काय सांगा?
आता तुम्हाला लवकरच कुठे कुठे सभा होणार आहे ते आम्ही सांगू.